पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत आज वरवट बकाल येथील गीता सुनील इंगळे ह्या सुनील इंगळे यांच्या वारसदार असणाऱ्या त्यांच्या पत्नीस विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या वतीने आज दोन लाख रुपयाच्या चेकचं वितरण करण्यात आलं. शाखा व्यवस्थापक सुरेश गाडे यांच्या हस्ते या चेकचं वितरण आज या ठिकाणी करण्यात आले. प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेअंतर्गत बँकांमध्ये ज्या खातेदारांची खाती असतात अशा खातेदारांचा जर अपघाती मृत्यू झाला किंवा अकस्मात मृत्यू झाला तर अशा खातेदारांच्या वारसाला दोन लाख रुपयाची योजना आहे. आणि या विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये आज याच बँकेचे खातेदार असणारे रतन इंगळे यांचा दोन तीन महिन्यापूर्वी अशाच पद्धतीने मृत्यू झाला. आज रोजी त्यांच्या पत्नीला शाखा व्यवस्थापक सुरेश गाडे यांच्या हस्ते दोन लाख रुपयाचं तो चेक देण्यात आला. याबाबत तुम्हाला काय सांगता येईल गाडे साहेब?
आता प्रधानमंत्री विमा योजना ऍक्सिडेंटल आणि नैसर्गिक अशा दोन प्रकारची योजना आहेत.
बरं.
नैसर्गिक जर मृत्यू झाला तर त्याला दोन लाख रुपये, त्याचा जो प्रीमियम आहे वर्षाला चारशे छत्तीस रुपये भरावे लागतात.
हम्म, हम्म.
त्याचा कोणत्याही प्रकारे जर मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला दोन लाख रुपये मिळतात. तसेच दुसरी जी पॉलिसी आहे तर वीस रुपये भरून वर्षाचा त्याचा विम्याचा जो हप्ता आहे तो वीस रुपये पडतो.
हम्म. बरं.
त्याचा जर ऍक्सिडेंटल मृत्यू झाला तर त्याला दोन लाख रुपये त्याच्या वारसाला मिळतात.
हम्म, हम्म.
त्याचा जर ऍक्सिडेंटल मृत्यू झाला तर त्याला नैसर्गिक आणि अपघाती असा दोन मिळून चार लाखाचा विमा मिळतो.
म्हणजे नैसर्गिक झाला
ऍक्सिडेंटल जर झाला तर तर आणि त्याच्या दोन्ही पॉलिसी जर काढल्या असल्या तर दोन्ही पॉलिसी पाहिजे.
तर हा मग तेव्हा त्याच्या दोन्ही पॉलिसी असाव्यात.
दोन्ही पॉलिसी जर असल्या तर त्याला चार लाखाचा फायदा.
ह्या ज्या आजचे जे आहेत इंगळे यांचं तसा होता का?
नाही, ह्यांचा नैसर्गिक मृत्यू आहे ना.
बरं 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 बरं.
हा, आणि नैसर्गिक तो तो लाभ त्यांना दोन लाखाचा लाभ आपल्याकडे दिला गेला.
त्यामुळे त्यांना तो लाभ
आजपर्यंत असे सहा लोक सहा व्यक्तींना आपण दोन लाखाचा लाभ दिलेला आहे.
लाभ दिला. बरं. निश्चितच या बँकेच्या मार्फत असे जे काही यांचे सभासद आहेत त्यांनी बँकेशी खातं काढलेलं आहे आणि अशा लोकांच्या किंवा त्या कुटुंबातील कोण्या व्यक्तीचा जो त्या प्रमुख व्यक्तीचा ज्याचा विमा आहे त्याचा जर मृत्यू झाला तर तशा पात्र लाभार्थ्यांना त्याच्या वारसांना अशा पद्धतीचा मदत तो चेक दिला जातो. यापूर्वी सुद्धा अनेक वेळा या बँकेमध्ये आजपर्यंत सहा ते सात संबंधितांना अशा पद्धतीचा लाभ दिल्याचं आताच त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे निश्चितच या बँकेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि बँकिंगच्या व्यवस्थापनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सामान्य खातेदाराचा अत्यंत चांगला असल्यामुळे या बँकेची भरभराट आणि उन्नती सातत्यानं सुरू आहे. या सर्व बाबीला या बँकेचं व्यवस्थापन, शाखा व्यवस्थापक आणि त्यांची सर्व टीम ही सुद्धा तेवढीच रिस्पॉन्सिबल आहे असं म्हटलं जाईल. कॅमेरामन सुरेश सर, प्रल्हाददातार, sakshidarnews, वरवटबकाल, संग्रामपूर.